पहिलीच मालिका आहे आणि पहिलाच अ, म्हणजे पौराणिक एवढं मोठं पात्र आहे, तर तुझ्या पात्राबद्दल काय सांगशील?
माझ्या पात्राबद्दल सांगायला गेलं तर आता आई तुळजाभवानी अखंड महाराष्ट्राची कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे.
हं.
ती धर्तीवर अवतारली, ती कशी अवतारली, तिने धर्तीवर येऊन काय काय केलं तिच्या लेकरांसाठी.
हां.
तिला शाप मिळाला होता की ती आई बनू शकणार नाही, तरीही ती जगाची आई बनली.
हो.
तर ती कशा पद्धतीत बनली ह्या मालिकामधून तुम्हाला ते समजेल.
हं. आणि आम्ही प्रोमोज तर बघितले, त्यात तुझा एक रोल दिसत नाही. म्हणजे तू एका साईडला आई पण आहेस, एका साईडला अशी देवी पण आहेस, तर तुला काय चॅलेंजेस आले आणि तू कसं त्यांना फेस केलं?
चॅलेंजेस तर भरपूर आहेत, कारण की मी फक्त देवी नाही आहे.
हां.
मी कधी आजी बनते, कधी मुलगी बनते, कधी बहीण बनते, कधी आई बनते.
हं.
एक रोल नाही आहे, अनेक रोल आहेत त्याच्यामध्ये.
हां.
त्यामुळे दडपण जास्ती येतं आणि दडपणपेक्षा जबाबदारी जास्ती आहे.
हो. हां.
तर अ, त्याचा अभ्यास भरपूर केला आहे, माझ्याकडून भरपूर करवूनसुद्धा घेतलेला आहे मकरंद सरांनी, सचिन सरांनी.
हो, हो. हं.
अ, छान चालू आहे.
अगं अ, आणि तू जशी बोलली चॅलेंजेस असतात आणि मी प्रोमोज पण बघितले आहेत.
हो.
व्ही-एफ-एक्स तर एका साईडला राहिलाच, पण ते सीन्स शूट करताना म्हणजे फाईटचे असो, ते असो, तर तुला त्या सीनबद्दल काय अनुभव सांगायचा आहे?
फाईट्सबद्दल तर अ, मी सांगेन भरपूर फायटिंग झालेत आमचे. भरपूर असुरांसोबत फायटिंग झाले आणि भयानक असुरांसोबत झालेले आहेत.
हां.
सहा सहा फुटांचे त्यांचा जो मेकअप आहे, त्यांचा जो एवढा भयानक मेकअप आहे असुरांचा.
बापरे! हां.
आणि अ, सुरुवातीलाच माझा पहिला फायटिंग सीन होता की मी वरून उडी मारतीये आणि ते मला पण माहीत नव्हतं.
बापरे!
मी सेटवर गेले आणि मला सांगितलं गेलं की तुला अ, उडी वगैरे मारायची उंचावरून.
हां.
तेव्हा मला दडपण आलेलं की मी कसं मारणार, पण टीम एवढी सपोर्टिव्ह आहे, एवढी सपोर्टिव्ह आहे की अ, थोडी पण भीती नाही वाटली.
हां. हां, हां.
दोन वेळा रिहर्सल केलं आणि टेक.
हां. डन.
हं.
ओके.